मातीचा तवा फक्त पन्नास रुपयामध्ये आहे, घेऊन जावा. रोटी, भाकरी, ज्वारी काही पण बनवा त्याच्यावरती, मस्त छान आहे. पन्नास रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू. ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे, घेऊन जावा तुम्ही पन्नास रुपयामध्ये. रोटी
मराठी समजता आपको? मराठी आता क्या?
छान आहे.
इतने सस्ते में कैसे के बेचते आप?
काही
क्या?
ये तवा?
तवा आगे से तवा इसका पैंतालीस रुपए खरीद होता है।
बाल.
तो पाँच रुपए मिलता है, ज्यादा नहीं मिलता हमारे को।
नहीं नहीं, मैं ज़्यादा नहीं, हमारे यहाँ तो डेढ़ सौ दो सौ में होगा बाजार में.
हाँ,
आप इतने सस्ते में कैसे क्या बेचते ये पूछ रहे.
हमारे को पैंतालीस रुपए का खरीद होता है।
और ये कूड़ा?
ये ये एक सौ अस्सी रुपए का खरीद होता है।
एक सौ अस्सी रुपये का छः.
छह पीस.
और ये दही का?
ये वाला हमारे को तीन सौ अस्सी रुपए का खरीद होता है. ये वाला चार सौ दस रुपए का होता है.
तुम्ही पन्नास रुपये, फक्त पन्नास
ये वाला हमारे को पाँच सौ बीस रुपए का होता है.
कहाँ से आए आप?
राजस्थान.
राजस्थान से. कितने गाड़ी आए अपनी?
हमारी इधर बहुत गाड़ी अभी है, दस पंद्रह गाड़ी है, दस पंद्रह गाड़ी.
हाँ, दस पंधरा गाडी. चलो, ओके, धन्यवाद. राजस्थानी लोकांचा आदर्श आपल्या मराठा उद्योजकांनी घेतला पाहिजे. आपण पाहू शकतो की इथं हा इथं हा मुलगा बघा, इथं जागेवरती हा तवे तयार करतोय आणि त्याच्या घरचे विकतात ते. असे हा त्यांनी सांगितलेले की पंधरा गाड्या आलेल्या आहेत. ह्या गाड्यांमध्येच त्यांचा सगळा संसार आहे. आणि आपण पाहू शकतो की इथं गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आणि लोकसुद्धा खरेदी करतात स्वस्तात आणि मस्त. ही जर पद्धत वापरतात हे लोक आणि राजस्थानवरून आलेले आहेत, आपण पाहू शकतो बघा. कहाँ से आप?
हम तो राजस्थान से
गांव कौन सा?
नागव्यास का खेड़ा, नागव्यास का खेड़ा.
हाँ, कौन कौन से गांव से जाके आए अभी तक महाराष्ट्र में से?
अभी तो अभी आया ही हूँ यहीं पर ही.
पहले अहमदनगर में आए, इधर अहिल्यानगर में.
हाँ, इधर आया, इधर घूमना मेरे को नाम नहीं आता ना.
हाँ, अभी कितने महीने का दौरा है तुम्हारा? चार महीने चलेगा?
अब देखो मालिक, ये कब तक भगवान हमारे को बिकेगा सामान.
तब तक चलेंगे हर एक गांव में.
अब ये देखो, अपना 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 देश स्वच्छ हो जाए, मिट्टी के बर्तनों से शरीर स्वस्थ रहेगा.
बरस में कितने कितने दिन घूमते तुम लोग?
माल बिक जाता तो चले जाते,
बरस में कितने दिन घूमते?
घूमते रहते, पेट घुमाता रहेगा.
घूमता जब तक रहेंगे.
आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल, घेऊन जावा तुम्ही. पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये ओनली. मातीचा तवा फक्त पन्नास रुपयामध्ये आहे, घेऊन जावा. रोटी, भाकरी, ज्वारी काही पण बनवा त्याच्यावरती, मस्त छान आहे. पन्नास रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू. ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे, घेऊन जावा तुम्ही पन्नास रुपयामध्ये.
तुम्ही घेतला का तवा ताई? घेतला तवा? आपल्या मार्केटला की केवढ्याला बसतो हा तवा? हां, केवढ्याला बसतो आपल्या इथं?
त्याच्यावरती मस्त छान आहे, पन्नास रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.